भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर यात्रेचे नाशिक पुण्यनगरीमध्ये मोठ्या दिमाखात सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक 2च्या माजी नगरसेविका सौ पूनमताई सोनवणे, माजी शहर सुधारक समिती सभापती, संस्थापक अध्यक्ष भाविरा सोशल फाउंडेशन व माननीय श्री डॉक्टर गणेश भाऊ गायकवाड, युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये अमृतधाम चौक येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माननीय आमदार देवयानीताई फरांदे, माजी नगरसेवक कुणाल भाऊ वाघ, माजी नगरसेवक राकेश भाऊ दोंदे, पंकज नागमोती sir, doctor Chandrashekhar Pathak, advocate Shyam Badode, Komaltai Mehrolia, Laxman Savji, माननीय नगरसेवक मोर्चा प्रशांत जाधव, शहर अध्यक्ष भाजपा रोशन भाऊ ठोके, सरचिटणीस युवा मोर्चा शरद भाऊ मोरे, माजी नगरसेवक डॉक्टर गणेश गायकवाड, युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते सोनुभाऊ साबळे, विक्की भालेराव, रमेश लहामगे. यावेळी प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.